पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वतीने स्पेस ऑन व्हील्स उपक्रमाचे आयोजन कुचन प्रशाले करण्यात आले संस्थेचे अध्यक्ष अॅडव्होकेट श्रीनिवास कॅतम उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी सचिव दशरथ गोप खजिनदार गोवर्धन कमटम विश्वस्त श्रीधर चिट्ट्याल मधुकर मधुकरकट्टा विजयकुमार गुल्लापल्ली यांच्या उपस्थितीत उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले यावेळी रंगीबेरंगी कागदी विमान मुक्तपणे उद उडवून आनंद व्यक्त करण्यात आला यावेळी प्राध्यापक श्रीनिवास कोंडी यांनी अवकाश संशोधन याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले अध्यक्षीय समारोपाप्रसंगी अॅडव्होकेट श्रीनिवास कॅतम यांनी आपल्या परिसरातील विविध बदलांचा अभ्यास करून त्यामागील विज्ञान जाणून घ्यावे असे आवाहन विद्यार्थ्यांना केले स्पेस ऑन व्हील्स या बसमध्ये इसरोने तयार केलेले उपग्रह अवकाशयान मंगलयान मोहीम चांद्रयान मोहीम स्पेस सेंटर आदी सर्व प्रकारच्या प्रतिकृती तसेच माहितीपर फलक लावण्यात आले आहेत विज्ञान भारती यांच्या वतीने सविस्तर माहिती देण्यात विज्ञान प्रदर्शन विज्ञान प्रश्न मंजुषा देखील घेण्यात कुचन प्रशालेच्या प्रांगणात आयोजित करण्यात आलेल्या या उपक्रमात जवळपास सात शाळांमधील पाच हजार विद्यार्थ्यांनी भेट दिली हा उपक्रम यशस्वीपणे संपन्न होण्यासाठी कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व्यवसाय शिक्षण विभागाचे प्राचार्य युवराज मेटे उपप्राचार्य अनिल निंबाळकर उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले पर्यवेक्षक दत्तात्रे मेरगू प्रणिता सामल मल्लिकार्जुन जोकारे सहशिक्षक अविनाश जतकर अश्विनी भैसूर सौभौमपुल्ली प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्य गीता सादुल उपप्राचार्य बाळकृष्ण गोटीपामूल उपमुख्याध्यापक तुकाराम श्रीराम पर्यवेक्षक परमेश्वर बाबळसुरे सहशिक्षक बाळासाहेब गंभीरे बालाजी लोकरे यांनी परिश्रम घेतले अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका